Kopargaon शहरातील गुरुद्वारा रोड लगत वाणी कॉम्प्लेक्स येथे गायकवाड कलेक्शन या आकर्षक रेडीमेड कपड्यांच्या दालनाचे थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते तसेच संजीवनी बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी हा सोहळा संपन्न झाला. सोमनाथ गायकवाड आणि संजय गायकवाड या बंधूंनी सुरू केलेले हे दालन कोपरगावकरांसाठी आधुनिक फॅशनचे नवे केंद्र ठरणार आहे. मोठ्या शहरातील दर्जेदार व्हरायटी आता कोपरगावातच एकाच छताखाली उपलब्ध होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यास माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, संजय सातभाई, विजयराव वहाडणे, राजेंद्र सोनवणे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माजी नगरसेवक मंदार पहाडे, योगेश बागुल, जितेंद्र रणशूर, दीपक वाजे, भरत मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर मान्यवरांनी दालनाला भेट देत गायकवाड परिवाराचे अभिनंदन केले. विविध नामांकित कंपन्यांचे ब्रँडेड कपडे योग्य दरात आणि उत्तम गुणवत्तेत उपलब्ध असल्याने पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी सोमनाथ गायकवाड, संजय गायकवाड यांच्यासह रितेश गायकवाड, प्रीतम गायकवाड, आकाश गायकवाड, राहुल गायकवाड, विकास गायकवाड, शैलेश गायकवाड, मीना संजय गायकवाड, सोन्याबाई सोमनाथ गायकवाड तसेच गायकवाड मित्र परिवार उपस्थित होते.
कोपरगावच्या अंतर्गत असलेला हा परिसर द्वारा रोड वाणी कॉम्प्लेक्सच्या या परिसरामध्ये गायकवाड परिवाराने या ठिकाणी आणि कपड्याची दुकान टाकलेली आहे. हा काय ते आणि या परिवाराची राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी ज्यावेळेस आणि तो आश्रम सुरू झाला तेव्हापासून आणि सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांची समाधीच्या कालावधीपासून आणि या परिवाराची त्या ठिकाणी आणि कोणतंही काही काम असलं की त्यांना निरोप द्यायचा. त्यावेळेस पाटील साहेब, मोरे साहेब यांच्या माध्यमातून या परिवाराने खूप त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. ज्या समाधीस्थान सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचं आणि त्या ठिकाणच्या सेवेशी संलग्नित मंडळी होती, म्हणून गायकवाड परिवाराने या ठिकाणी एक चांगलं काम हाती घेतलेलं आहे. म्हणून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने आणि यांना शुभेच्छा देतो की यांच्या व्यवसायाची, धंद्याची चांगली भरभराट हो आणि चांगली उन्नती हो, त्यांचं नाव लौकिक हो.
नमस्कार. आज गुरुद्वारा रोड वाणी कॉम्प्लेक्स इथे गायकवाड मेन्स कलेक्शन या दालनाच्या शुभारंभी मी आज इथे आली आहे. श्री संजय गायकवाड आणि श्री सोमनाथ गायकवाड यांनी सुरू केलेलं हे दुकान हे दिवाळीचा आता येतच आहे दिवाळी, त्यामुळे ह्या चांगल्या मुहूर्तावर सुरू झालेलं आहे. आज आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आपल्या कोपरगावच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या वतीने मी गायकवाड परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. हे नवीन दालन हे आपल्या कोपरगावासाठी खूप महत्त्वाचं आहे असं मी म्हणेल, कारण अतिशय सुंदर मेन्स वेअर कलेक्शन ह्या दुकानामध्ये आहे. मी कोपरगावच्या सर्व नागरिकांना हा आग्रह करेल की नक्की सगळ्यांनी इथे येऊन एकदा दुकानाला भेट द्या आणि इथे सुंदर अशी खरेदी आपण करून जा.
कारण खूप चांगलं कलेक्शन त्यांनी इथे ठेवलेलं आहे. तसंच संगीता कलेक्शन म्हणून सुद्धा त्यांचं एक दुकान कोपरगावात आहे आणि त्यामुळे महिला आणि पुरुषांसाठी दोघांचेही कपड्यांची चिंता ही मिटवण्यासाठी हे दोन्हीही दुकानं अतिशय चांगलं कलेक्शन ठेवून आपल्या कोपरगावकरांच्या सेवेत आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी नक्की दुकानाला भेट द्या आणि दिवाळीची छानशी खरेदी आपण इथून करा असं मी आग्रह करेल. धन्यवाद.
आपण पाहिलं का काही दिवसांपूर्वी आजही आपण बघितलं तर इतर ठिकाणी लोक खरेदीला जातात, परंतु आपल्या कोपरगावमध्ये अशी अनेक दुकाने आहेत ज्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे जे मोठ्या शहरांमध्ये ज्या व्हरायटीज आहेत त्या आता इथं स्थानिक लेवलवरती सुरू झाल्या आहेत.
आपल्या कोपरगावमध्ये अशी कुठलीही गोष्ट नाही आहे जी भेटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या नागरिकांनी, ग्राहकांनी आपल्या स्थानिक बाजारपेठेला हे प्रायोरिटी दिली पाहिजे. कुठलंही सामान असेल ते आपण आपल्याच कोपरगावच्या ह्या मार्केटमध्येच खरेदी केलं पाहिजे. आम्ही कोल्हे कुटुंबीय सुद्धा मग ती एक छोटी गोष्ट असली तरी देखील आम्ही कोपरगावातनंच सगळी खरेदी हे कायम करत असतो. आणि म्हणून आजच्या युवा पिढीला खरं तर माझा हा आग्रह राहील की आपण ऑनलाईन खरेदीपेक्षा स्थानिक बाजारपेठेत येऊन स्वतःच्या डोळ्यांनी सर्व गोष्टी या निरखून पाहून आपण इथूनच खरेदी करा. कारण आपल्या बाजारपेठेला आपणच जर हातभार लावला नाही तर आपल्या कोपरगाव शहराची आणि तालुक्याची जी आर्थिक गती आहे ती स्थिरावेल, थांबेल. म्हणूनच आपल्याला आपल्या स्थानिक बाजारपेठेत खरेदी करणं हे खूप आवश्यक आहे.
कपडे आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आमच्या ब्रँडेड कंपन्यांच्या jeans, shirt, Armani pant, jeans pant, T shirt, night pant सर्व सर्व प्रकारचे जेंट्स कलेक्शन उपलब्ध आहे.